नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव आपण बघणार आहोत. मालेगाव मुंगसे 600 ते 2575 रुपये, सरासरी 1900 रुपये. सिन्नर 500 ते 2300 रुपये, सरासरी 1950 रुपये. सिन्नर नायगाव 500 ते 2500, सरासरी 2100 रुपये. कळवण 1100 ते 2505 रुपये, सरासरी 1951 रुपये. संगमनेर 500 ते 3011 रुपये, सरासरी 1755 रुपये. चांदवड 1060 ते 2500 रुपये, सरासरी 2030 रुपये. मनमाड 400 ते 2400 रुपये, सरासरी 1900 रुपये. सटाणा 450 ते 2400 रुपये, सरासरी 2050 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 1000 ते 2300 रुपये, सरासरी 2050 रुपये. भुसावळ 1200 ते 2000 रुपये, सरासरी 1500 रुपये. यावल 1240 ते 1600 रुपये, सरासरी 1310 रुपये. देवळा 800 ते 2305 रुपये, सरासरी 2050 रुपये. राहता 400 ते 2800 रुपये, सरासरी 1850 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे बाजारभाव बघायला मिळतील.